बातमीपत्र सविस्तर पाहूया. बातमी राजकीय. दादा भुसे आज राज ठाकरेंची भेट घेणार आहेत. त्रिभाषा सूत्रासंदर्भात चर्चा होईल. शिवतीर्थ निवासस्थानी दोन्ही नेत्यांमध्ये चर्चा होणार आहे. याच विषयावरती मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी बोलावलेल्या बैठकीमध्ये देखील सर्व तज्ज्ञांजवळ सल्लामसलत करण्याच्या सूचना देखील दिलेल्या होत्या आणि चर्चेमध्ये तोडगा निघतो का हे पाहणं अत्यंत महत्त्वाचं ठरणार आहे. आज दादा भुसे हे Raj Thackeray यांची भेट घेणार आहेत. Raj Thackeray यांना याबाबतची माहिती देणार आहेत. त्रिभाषा सूत्रांसंदर्भात Raj Thackeray यांच्याजवळ ते आज चर्चा करतील. दादा भुसे आज Raj Thackeray यांची भेट घेणार आहेत. Raj Thackeray आणि मनसेच्या कार्यकर्त्यांनी हिंदी भाषेविरोधात जोरदार सह्यांची मोहीम राबवली आणि शाळेमध्ये देखील पत्रकं दिली आणि त्यानंतर आता दादा भुसे हे Raj Thackeray यांची भेट घेणार आहेत. मनसेचा विरोध हा कायम आहे आणि यासाठी चर्चा करण्यासाठी दादा भुसे हे Raj Thackeray यांची भेट घेणार आहेत. मनोज दयाळकर आपले प्रतिनिधी जोडले गेलेले आहेत. मनोज, आपण पाहतोय हिंदी भाषेविरोधात सध्या मनसे आक्रमक झाली आहे आणि याच पार्श्वभूमीवरती दादा भुसे Raj Thackeray यांची भेट घेणार आहेत. सविस्तर अपडेट.
बरोबर तेजस, आपण बघितलं आज शालेय शिक्षण मंत्री दादा भुसे आज मनसे अध्यक्ष Raj Thackeray यांची ही भेट घेणार आहेत. आपण बघितलं राज्य सरकारकडून एक GR काढण्यात आलेला होता. या GR मध्ये आपण बघितलं इयत्ता पहिलीपासून हिंदी ही तिसरी भाषा असेल असा हा GR होता आणि त्यावरती मनसेकडनं आक्रमक भूमिकाही घेतलेली होती. त्यानंतर Raj Thackeray यांनी पत्रकार परिषद घेतली आणि त्यानंतर आपण इशारा देखील राज्य सरकारला हा दिला गेला होता आणि त्यानंतर आपण बघितलं सर्व मनसे पदाधिकाऱ्यांकडनं हिंदीचे सर्व जे पुस्तक आहेत ते देखील आपण बघितलं या ठिकाणी जाळण्यात आलेले होते. तसंच त्यानंतर आपण बघितलं सर्व शाळेच्या प्राध्यापकांना मनसेकडनं एक पत्रक देखील देण्यात आलं आणि त्यामध्ये हिंदी सक्ती विरोध करण्यासंदर्भात देखील सांगण्यात आलेलं होतं. आणि त्यानंतर आपण बघितलं मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी बैठक देखील बोलावली होती आणि या बैठकीमध्ये उपमुख्यमंत्री Eknath Shinde देखील उपस्थित होते आणि दादा भुसे हे देखील या ठिकाणी बैठकीला उपस्थित होते आणि त्यामध्ये आपण बघितलं त्रिभाषा सूत्रासंदर्भात चर्चा देखील केली गेली आणि त्यानंतर आपण बघितलं या ठिकाणी मनसेकडनं सर्व दादर परिसरामध्ये असेल तेव्हा आपण बघितलं महाराष्ट्रामध्ये सह्यांची मोहीम राबवण्यात आलेली होती. त्यानंतर आपण बघितलं ही संपूर्ण बॅनरबाजी देखील मनसेकडनं ही करण्यात आलेली होती आणि त्यानंतर आपण बघितलं आता राज ठाकरेंची भेट शालेय शिक्षण मंत्री दादा भुसे हे घेणार आहेत आणि या बैठकीमध्ये आपण बघितलं काय चर्चा होते हे देखील पाहणं गरजेचं आहे. सकाळी 11:30 वाजता दादा भुसे हे Raj Thackeray यांच्या निवासस्थानी शिवतीर्थ या ठिकाणी येणार आहेत आणि तिथे Raj Thackeray यांची भेट घेऊन चर्चा देखील करणार.
अगदी
त्यामुळे या हिंदी भाषेसंदर्भात तोडगा निघतो का हे पाहणं गरजेचं आहे आणि Raj Thackeray त्यानंतर आपली भूमिका काय घेतात हे देखील पाहणं गरजेचं ठरणार आहे. तेजस.
अगदी धन्यवाद मनोज. भेटी संदर्भातले अपडेट आपल्याकडून वेळोवेळी जाणून घेऊ.